सन सन दोन हजार सतरा साली सन दोन हजार सतरा साली युतीचं सरकार असताना बावनकुळे साहेब एनर्जी मिनिस्टर असताना मुंब्रा कळवा आणि काही भागामध्ये टोरेंट मार्फत वीज देण्याचा उद्योग सुरू झाला.
उद्या.
अध्यक्ष महोदय, आता जवळजवळ दोन हजार सात वर्ष होत आली, तेव्हाही तेच सरकार होतं, आताही तेच सरकार आहे. अध्यक्ष महोदय, इतकी भरमसाठ बिलं येत आहेत, याबद्दल आम्ही वारंवार तक्रारी करतो आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की उच्चस्तरीय समिती नेमून याची चौकशी करू. बिल भरता येत नाही. एका फॅ-, फॅन एक एका घरात एक फॅन आहे आणि बिल चार हजार रुपये. अध्यक्ष महोदय, हे, हे जे बिलचे प्रकार आहेत, हे जे मीटर बदलण्याचे प्रकार आहेत, ह्याच्यात फसवाफसवी चालते. त्यामुळे शासनाने ही बाब गंभीर गांभीर्याने घ्यावी. मुंब्रा कळव्यामध्ये पन्नास टक्के माणसं ही अंडर पॉवर्टी लाईन आहेत, तरी सरकारने ही बाब गांभीर्याने घ्यावी, अन्यथा तिथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल.